म्हणजे असंच होतंय ते खाऊन. Three Cheersच्या खाऊन तर पहामध्ये आज मी पुन्हा आली आहे प्रतिभा साठे काकूंकडेच आणि काकूंनी केलं आहे हे चटपटीत लोणचं. हे लोणचं कसलं आहे हे काकूंनाच विचारूया.
हे खाऊनही कळणार नाही, म्हणजे आवळा ओळखेल पण त्यात कारलं आहे हे तू ओळखणारच नाहीस.
हो ना, म्हणजे मला ते असं बघताना आता तुम्ही बघा हे कसं दिसतंय, हे बघून ओळखता येतंय का की याच्यात कारला आहे ते?
कारण ते नाही, बघून नाही, खाऊन सुद्धा कारलं कळत नाही, कारण कारल्याची भाजी करताना जरा तरी आपल्याला कडूपणा येतो. हे लोणचं इतकं कॉम्बिनेशन आवळ्याचं आणि कारल्याचं इतकं सुंदर आहे की कारलं पोटात जातं, लोणचं अगदी चाटून पुसून स्वच्छ होतं, इतकं ते चवीनं खाल्लं जातं.
ओके. ओके. आवळा आणि कारलं या लोणच्याची रेसिपी आपण पाहूया, पण ते बघण्याआधी चॅनल नक्की सबस्क्राईब करा.
आता आपण करतोय आवळा आणि कारलं यांचं मिक्स लोणचं. हे कॉम्बिनेशन इतकं छान लागतं, म्हणजे चविष्ट होतंय लोणचं.
बर बर बर.
नुसत्या आवळ्याचं आपण सगळेच खातो, नुसत्या कारल्याचं पण कदाचित खात असतील, पण हे आवळा कारला जे कॉम्बिनेशन आहे ते फारच सुंदर लागतं.
हो हो. हो हो.
म्हणजे शुगरवाल्यांना चालतं. आणि मुख्य आवळा हा आत्ता थंडीच्या सीझनमध्ये भरपूर प्रमाणात ताजा रसरशीत आवळा मिळतो.
हो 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 हो.
इथं मी 4 आवळे घेतलेत, एक कारलं घेतले आणि आवळ्याच्या बिया काढून बारीक तुकडे केले, कारल्याचं बाहेरचं साल आणि मधल्या बिया काढून बारीक तुकडे केलेत. मीठ, लोणच्याचा कुठलाही मसाला अगदी घरचा सुद्धा चालतो, आणि लिंबू आणि फोडणीचं साहित्य तेल. पहिल्यांदा आपण फोडणी करूया लोणच्यासाठी व्यवस्थित तेल घालून, कारण ती थोडी तरी गार व्हायला पाहिजे. पहिल्यांदा तेल घालूया. लोणचं म्हणजे जरा तेल पाहिजेच व्यवस्थित. तेल तापले, गॅस बारीक केलाय. आता प्रथम मोहरी मोहरी तडतडायला लागली आता, आणि बंदच करते गॅस मोहरी तडतडून झाल्यावर, कारण मग हिंग उगीच करपतो. हिंगही व्यवस्थित भरपूर घालायचा. थोडीशी हळद. आता हे आपण कालवायला घेऊया.
लिंबू पिळायचं. भरपूर रस आहे त्यामुळे अर्धच पिळते मी. आता आपण हे जे लोणच्याचं सगळं साहित्य घेतलंय म्हणजे कारलं, आवळा, लिंबू रस, गार झालेली फोडणी, मीठ आणि लोणचं मसाला, हे सगळं एकत्र करायचे. व्यवस्थित ते हाताने भरपूर कालवायचं, म्हणजे त्याला थोडा रस सुटतो आणि ते छान लगेच खायलाही मिळतं. बघा किती सुंदर दिसते. तयार झाले लोणचं.
आपण बघितलं काकूंनी कसं लोणचं केलं ते. आणि काकू, कारलं हे आहे हे तिथे बघूनही कळलं नाही की कारल्याचं आहे असं.
हो, फोडी करून ठेवायचं. मेन मुख्य काय आहे, त्यातल्या बिया काढल्या आणि बाहेरचं साल काढलं.
हो. हो.
आवळ्याच्या बिया आपण काढतोच.
हो.
करायला सोपं, पटकन होणारं आणि आत्ता तर आवळा मिळतोच, त्यामुळं प्रश्न नाही.
पटकन. हो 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 हो.
खूपच छान होतं हे लोणचं.
खाऊन पाहते. आवळा आणि आहा, उत्स्फूर्तपणे आलाय हा. आहा, थोडासा आवळ्याचा जो एक तुरटपणा आणि कारल्याचा कडूपणा इतकं बॅलन्स झालाय त्याच्यात आणि कळतच नाही कारलं आहे असं.
कळतच नाही. तेच सांगते.
आणि मस्त चव, म्हणजे तोंडात असं कडक कडक लागतं थोडंसं आणि मसाला आपण लोणच्याचा जो घातलाय त्यांची मजा वेगळी आहेच, प्लस फोडणीमुळे ते एकदम छान चमचमीत असं हे लोणचं आहे.
चमचमीत फोडणी घालायची, छान चमचमीत.
फॉर अ चेंज कधीतरी करायला खरंच हरकत नाही.
काहीच हरकत नाही. आणि मुख्य म्हणजे महिनाभर टिकतं. फक्त फ्रीजमध्ये ठेवायला लागतं.
ओके.
फ्रीजमध्ये ठेवायला लागतं. अगदी भाताशी पोळीशी काही नसलं एखाद दिवशी तरी मस्त जेवण होतं.
आहा, म्हणजे असंच होतं आहे ते खाऊन. मला आवडलं हे लोणचं एक. आणि आपण किती 3 आवळ्याचंच केलं ना, त्याच्यामुळे अगदी थोडंसंच होतं.
हो हो हो.
तर तुम्ही करून पहा आणि आम्हाला सांगा कसं वाटतंय ते. काकू, thank you so much, तुम्ही इतकी छान रेसिपी दाखवलीत आणि मजा आली मला हे खाऊन पण.
हो.
पुन्हा भेटूया नवीन एपिसोडसह, तोपर्यंत 3 Cheers.